एशियन एरोबिक्स फेडरेशन व आंतरराष्ट्रीय एरोबिक्स फिटनेस फेडरेशन रशिया यांच्या वतीने आयोजित एरोबिक्स फिटनेस स्पर्धा वयोगट अकरा वर्षाखालील अनय उर्फ गोल्डी तायडे याला गोल्ड मेडल लागले, तसेच फिटनेसमध्ये सिल्वर मेडल लागले. एरो आशिया स्पर्धेमध्ये एकूण सोळा देश समाविष्ट आहेत, ज्यामध्ये Russia, Bharat, Pakistan, Nepal, U A E, Kazakhstan, Georgia, Thailand, Bhutan, Sri Lanka, Malaysia, Peru, South Korea, Kyrgyzstan, Brazil इत्यादी देश सहभागी झाले होते, ज्यामध्ये एकूण दोनशे चाळीस खेळाडू सहभागी झाले होते. दुबई येथील Indian International School of Dubai येथे विविध वयोगटामध्ये स्पर्धा पार पडली. शेगाव येथील संत गजानन महाराज अकॅडमीचे विद्यार्थी अकोला येथील अनय तायडे यांनी अकरा वर्षाखालीलमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले, त्यामध्ये त्याला गोल्ड मेडल मिळाले. बारा वर्षाखालीलमध्ये शेगाव येथील पृथ्वी इंगळे याला गोल्ड मेडल, तर चौदा वर्षाखालील कुमारी आचल साबे हिला ब्रॉन्झ मेडल, सतरा वर्षाखालीलमध्ये कुमारीला कृष्णाली सुलतानी हिला ब्रॉन्झ मेडल मिळाले. विशेषतः दोनशे चाळीस विद्यार्थी यांची एकत्र एरोबिक्स फिटनेस चाचणी घेण्यात आली, त्यामध्ये अनय उर्फ गोल्डी याला सिल्वर मेडल मिळाले. सर्व विद्यार्थी हे त्यांचे यशाचे श्रेय संत गजानन महाराज अकॅडमीचे संचालक श्रीकांत पाटील तसेच अकॅडमीचे मार्गदर्शक कोच राहुल पहुरकर यांना तसेच आईवडील यांना देतात. अनय उर्फ गोल्डी हा बोरगाव मंजू येथील मूळ निवासी असून तहसीलदार बाळापूर राहुल तायडे याचे चिरंजीव आहेत. दुबईवरून आल्यानंतर चारही विद्यार्थ्यांची अकोला स्टेशनवर भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचा समारोप अशोक वाटिका येथे करण्यात आले. त्या ठिकाणी तीन स्पर्धकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे पी जे वानखडे, बबलू देशमुख, जुने शहर ठाणेदार सेवानंद वानखडे, सुधाकर साबे यांनी मार्गदर्शन केले व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.